तरुण मंडळीला दुसरं कुठलं व्यसन नाही, तरुण मंडळीला एकच व्यसन, तुम है तो जिंदगी है, नहीं तो जिंदगी में गम ही गम है. तीच गम घेऊन तुझ्या तोंडाला लाव जरा बरं का, म्हणजे गप राहील. पोरांना एकच बिमारी, प्रेम. रात्रात झोपत नाही पोरं, रात्रात प्रेम. पोरांना मी म्हणत नाही प्रेम करू नका, बिंदास्त करा. तुम्ही आपल्या सख्या भावासारखे बरं का पोरा हो, बिंदास्त प्रेम करा. प्रेम तुम्ही नाही तर काय डांगऱ्यानी करायचं का? तुम्हीच बिंदास्त करा पोरा हो, पण माणसावर काढा, गाढवावर नको. तुम्ही माणसावर करीत नाही बरं का पोरा हो. प्रेम निर्वासनिक, निकलंकित आणि निरपेक्षित असतं ना ते प्रेम. आणि मी म्हणलं म्हणून तुम्ही करणार नाही अशातले नाही. मी आता जरी म्हणलं की नाही, आईबापाच्या मनाविरुद्ध जाऊ नका, प्रेम करू नका, तुम्ही काय माझं ऐकाय बसला का? तुम्ही हिथून तिला मेसेज करचाल, शुल्लाचं कीर्तन चालू आहे बरं का, ऐकाय बसलो आहे. तुम्ही काय साधे आहेत काय? तुम्ही लय गुणाचे आहेत. लय अवघड झालं तुम्हाला सांगते. एक गोष्ट लक्षात ठेवा, काय करायचं ते करा. पोरी हो, तुम्हाला सांगते काय करायचं ते करा. पोरगा शंभर वेळा चुकला तर समाज माफ करतो, पोरगी एकदा जरी चुकली ना समाज माफ करत नाही. तुमच्या पायाला हात लावून सांगते, कधीतरी रातच्या बारा वाजता उठा, आईबापाच्या अंथरुणाजवळ जा, त्यांचे झिजलेले पाय सुरकुत्या पडला चेहरा बघा आणि त्यांना वचन द्या, आकाश ठेंगण्यापर्यंत इतकी प्रगती करेल, पण तुमच्या नावाला कलंक लागेल असं जिंदगीत कधी वागणार नाही, एवढंच वचन द्या महाराज. आयुष्यात सुखी झालात तुम्ही. लय केलंय तुमच्यासाठी आईबापानं. हे प्रेम बिम कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, ये सब झूठे वादे हैं नाते हैं नातों का क्या, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कसमे वादे प्यार वफा सब बातें बातों का क्या. इथं नवरा बायकोचं एकामेकावर प्रेम नाही, तुमचं कुठं घेऊन बसता महाराज? पहिलं प्रेम होतं का तर विश्वास होता. शंभर फुटावर म्हातारा असलं, दोनशे फुटावर महाग म्हातारी असली, म्हातारा कधी महाग वळून बघत नव्हता म्हातारी आली का नाही बघायचं का. त्याला विश्वास होता काय आपलीच आहे. होय पोरा हो, जेव्हा तुम्हाला विश्वास येईन की नाही आपलीच आहे तेव्हा प्रेम करा, तवर नका करू. आपलं मॉडेल म्हणजे चायना आहे, टिकन तवर टिकट बरं का, जाईन तिथवर जाईन, वाजन तवर वाजन.
म्हणून तुम्हाला सांगते, मला सांगा महाराज, करू नये असं नाही, संसार करावाच लागतो, बायको करावीच लागते, न करता कोण आहे, प्रत्येकाला बायको करावी लागते. तुमच्यात काय आमच्या परमार्थात सुद्धा बायको करावीच लागते ना, करावं लागत असेल प्रत्येकाला बायको. मग संसारात गुंतून महाराज, माणसालाही संसारात गुंतले. तुम्हाला सांगते, मला सांगा विनेकरी दादा, तुमचं नाव काय?
दत्ता महाराज.
हा, टिकाळे महाराज. नाही महाराज, नाव दत्ता. किती गोड नाव आहे महाराज बरं का, दत्ता महाराज. नाही महाराज म्हणल्यावर नाव जरा चांगलीच असतात. ही गोट्या पिंट्या पाप्या पपी ही आताची नाव आहेत महाराज बरं का. हे काय नाव आहेत का? एका बाईला म्हणलं नवऱ्याचं नाव घे, ती म्हणली कुत्र्यात कुत्र तांबडं कुत्र. म्हणलं नवरा मी आला हिचा जायवनच. म्हणली कुत्र्यात कुत्र तांबडं कुत्र, त्याच्या नावचं घालते मंगळसूत्र. म्हणलं तुझा संसार असाच कुत्र्यासंग चलू दे. एकतर महाराजाची बायको तुमच्यापैकी कोणाचीच नाही, दुसऱ्या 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 महाराजाची बायको. तिला म्हणलं नाव घे, तिने नाव घेतलं. म्हणलं बाई तुझं नशीब उघडलं, तुला महाराज नवरा भेटला. म्हणजे डोळं फुटलं आणि बुवा नवरा केला. म्हणलं का? म्हणली सात सात दिवस बोंबलं थिंडतय, काला झाल्याशिवाय घरी पालतं पडत नाही, जातीचा रातचा मेळ नाही, दिवसा याला झोप सुधरू देत नाही बरं का. काय करून अर्थ आहे संसार तरी. म्हणलं जाऊ दे बाई, ती काय नवरा आहे, तिथं काही एक्सचेंज ऑफर बी नाही, जुना द्या नवीन घ्या बरं का. एकदा केला की केला, म्हणलं गुतलं की गुतलं, आहे की नाही? लय अवघड आहे. मोबाईल आणि नवरा ही दोन गोष्टी अशा आहेत, प्रत्येक माणसाला घेतल्यावर वाटतं अजून थोडा वेळ थांबलो असतो तर चांगलं मॉडेल आलं असतं बरं का. पण बाबा हो, जे नशिबात आहे तेच मॉडेल भेटणार आहे बरं का. लय अवघड आहे. तिला म्हणलं नाव घे, तिने नाव घेतलं. म्हणली महाराज आतगर मदगर मदगरात देवघर, देवघरात पलंग, पलंगावर दिवळी. मी म्हणलं पुढं काय? म्हणली महाराज नशीब दिवळीत होतं केळ. मी म्हणलं पुढं केळ गेलं ना सूट. म्हणलं पुढं काय? म्हणली महाराज नशीब आमचं कुठं गेलं तोंड वासूट. म्हटलं तेच प्रेम आहे. काय प्रेम बिम नाही. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतं तुमच्या बायकोचं तुमच्यावर लय प्रेम आहे? अय पुढं बसलेले तुम्ही काय ब्रह्मचारी आहेत काय? बोलत जा ना, वाटतं का तुम्हाला? होय वाटतं का? स्टेजवरचे वाटतं का? तुम्ही फक्त होय म्हणा, मग पुढचं सांगते. तुम्ही होय तर म्हणा. महाराज लय अवघड आहे. शादी का लड्डू खाने वाला भी पचता है आणि न खाने वाला भी पचता है. जे जर झालं नाही त्याला वाटतं कधी होईन कधी होईन कधी होईन कधी होईन कधी होईन. अरे ज्याचं झालं त्याला विचार, लय लांब कशाला तुझ्या बापालाच विचार, ती सांगेल काय गोंधळ असतोय ती. दोन चार वर्ष लय मजा येते, पुन्हा वाटत उगाचच केलं.
महाराज काय पट्या मारुती समोरून जातो आणि मारुतीला म्हणतो माझं झालं तू बस तसाच. लग्न व्हायच्या आधी कुठं नेत्यात? अय लग्न व्हायच्या आधी कुठं नेत्यात? मारुतीला नेत्यात की नाही? ह्या पोरांना लयच अनुभव आहे हो, चांगलंच ज्ञान दिसतं यांना बरं का. बरोबर आहे का नाही? कुठं नेतात? तुमच्याकडे कुठं नेतात? मारुतीला. ती मारुतीला जायचं कारण काय माहित आहे का? ती मारुतीला चिडवाय जातो, ती देवाला म्हणतो माझं झालं तू बस. मारुती म्हणतो आता लय उड्या मारतो, तू जाताना बी इथनच जाणार आहे, मेल्यावर कुठनं नेत्यात? इशीपासूनच नेत्यात. तेव्हा मारुती विचारतो कस का बरं होत का? पुन्हा म्हणतो नसती गेली असती तर एवढ्या वेळ नाही उशीर झाला. आता बोलण्यात अर्थ वेळ आली बघा तिथं देव करी काय हो. महाराज लय मजा येते हो. काय थाटात चढतो पाटावर, काय लपू लपू बघतो बायकोला, काय इशारे करीतो, काय मिस कॉलवर बोलतो. अरे ज्याचं झालं ती लय बरी, ज्याचं नाही झालं ती तर लई बरी, पण ज्याचं जमून बसलंय कुठं तर झंगाट चालू हा, त्यांची मजाच बघायची. काय पोरं फोनवर बोलत्यात. आणि बाया तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला मी सांगते, पोरग पोरीला बोलतंय कसं ओळखायचं? पोरग पोरीला बोलताना कधीच एका ठिकाणी थांबत नाही. हेलपाटे मारले की म्हणायचं जात म्हशीमध्ये अडकली बरं का. हेलपाटे त्याला दमच निघत नाही. तिला म्हणते ह्याला जेवली का, उठली का, कशाची भाजी केली ती, तर खाल्लं ना मेल्या बरं का. तुझं खायचं वांदन तिला विचारायला लागला. पुरी बी लय बेकार हो, पुरी बी एका मिस कॉल मध्ये पटती असल्या जाती निघाल्या बरं का. झटके देत तिला वाटतं मी काय अप्सरा आहे काय की. अय पोरी हो, तुम्हाला एका वाक्यात सांगते, इलेक्शन होस तर प्रचार करणारी जात ही. एकदा सत्तेत आली ना जनतेचा नायनाटच आहे बरं का. म्हणून जनतेला सांगते जरा ह्यांच्यावर भाळू नका. एखादा पोरगा म्हणला मला तू लय आवडती, तू फक्त होय म्हण, तू फक्त होय म्हण, तो यासाठी जीव देईन, तू फक्त होय म्हण, तो यासाठी चंद्र सूर्य आणि ह्याचा काय बापाचा सातबारा नाही वर बरं का, चंद्र सूर्य नाही. त्याला फक्त म्हणायचं एका प्रश्नाचं उत्तर दे, माझ्यासाठी स्वतःच्या आई बापाला सोडशील का?
पोरगा जर होय म्हणला ना, तिथंच कमरड्यात लात घालायचं आणि माघारी यायचं. पुरेव एका वाक्यात सांगते, ज्या आईबापानं याला पंचवीस वर्ष सांभाळलं, रक्ताचं दूध करून ज्या माईनं पाजलं, तर हाताच्या फोडाप्रमाणे घामासारखं रक्त ज्या बापानं वाहिलं, ही अवलाद जर त्या आई बापाची झाली नाही ना, तर ही जिंदगीत दुसरं कोणाची होऊ शकत नाही याची गॅरंटी देते माता माऊल्या. म्हणून तसल्या जातीच्या प्रेमात पडू नका. तुम्हाला सांगते, आई बाप लय मोठी गोष्ट आहे दादा. म्हणून सांगते, काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे बरं का. जागेवर या. म्हणजे संसार आहे ना, हे बाह्य सुख आहे, लय अवघड आहे. आता आमचे दत्ता महाराज परमार्थ बी करतात, संसार बी करतात, बरोबर आहे की नाही? माळकरी आहेत, वारकरी आहेत. मला सांगा महाराज, तुम्ही माझ्या वडिलाच्या वयाचे आहेत, माझ्यापेक्षा जास्त तुम्ही परमार्थ केलाय, बरोबर आहे की नाही? मी जेवढी कीर्तनं केली नसत्याल त्यापेक्षा जास्त तुम्ही ऐकले असत्याल, बरोबर आहे की नाही? बरं दत्ता महाराज, सगळं खरं झालं, तुमचं लग्न झालं का? विचारलेलं बरं असतंय महाराज, बरं का? एखादा नसती हौस तुझं काय एवढं. दत्ता महाराज झालं ना? हा, किती वेळा झालं? एकदाच झालं महाराज, बरं का. दत्ता महाराज मला सांगा, लग्न झालं म्हणलं बायको असेल, बरं का? मला खरं खरं सांगा, तुम्हाला काय विचारते माहित आहे का? माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारायचं. जेव्हा माझं होईन तेव्हा माझं मी बघून घेईन, बरं का? तवर मला सांगा, खरा आनंद कशात आहे, परमार्थात की संसारात? परमार्थात. फिक्स ना दत्ता महाराज? इथं नो ऑप्शन ना, लॉक किया जाय एकदाच, बरं का? हा, कशात आनंद आहे? अजून एकदा चान्स, कशात आनंद आहे? फिक्स ना, बदलायच नाही महाराज. कशात आनंद? परमार्थात. मला सांगा दत्ता महाराज, जर परमार्थात आनंद आहे, जर परमार्थातच आनंद आहे, जर आनंदच परमार्थात आहे, तर कीर्तन सुटल्यावर तुम्ही कुठं जाणार आहेत? घरला जाणार महाराज, बरं का? परमार्थात आनंद आहे, परमानंद घरी आहे महाराज, बरं का? नाही करा करा, नाही सगळेच करतात ना, करा ना महाराज, करा, बिनधास्त करा. असं मी संसारी.